गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत ना?
हा, आता असं कर, कान धर, कान धरा, कान धर, तू धर. हा, असं कान धर.
तर बघा आज आहे ना सकाळ सकाळी ह्यांचा खेळ कसा चालू आहे बघितला मामा भाचीचा.
हा, तू एक धर इथं, इथं धर, इथं, इथं कान धर, इथं कर का, इथं कान धर. हा, तू इथं धर.
कुठं कान सापडतोय का?
हम्म. इथं धर. हा, वर धर तू, तिथं कानात ओढशील तू.
सापडतोय का? पिवळ्या कुठे गेली? पिवळ्या कुठे गेली?
हा हा, चला.
हा इकडे यांचं बघा चाव म्याव चाललंय, उशीर झालं खेळायचं आणि म्हणलं आता व्हिडिओ घ्यावा कारण आहे ना आव आव गुड गुड गुड
चाव म्याव चाव म्याव चाव म्याव चाव म्याव. हा, गुड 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 गुड. हा, आता परत परत परत, हा, परत परत, हा हा हा.
गुड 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 गुड. तर काल आपल्या इथं पालखी येणार होती, देवाच्या पाया पडण्यासाठी सगळी आलेली, पांडू, पूजा, नंतर ना भावड्या, प्रियंका आणि लेकरं सगळी आणि आपली स्वीटी आणि सागर, तिची सासू ही सगळी आलेली.
आपडी तपडी आपडी.
बघा ही बोलते ते ना आपली तपली आपली, मला काय सुचना नाही काय बोलावते, त्यांचाच गाणे आवाज येतो या.
अ, हा हा हा, आपडी तपडी.
हा तर स्वीटी सागर कालच गेली बघा, कारण त्यांच्या पण गावात आहे ना संध्याकाळी काव कावड होते ना, त्याच्यामुळे ते म्हणले आमच्या पण गावात असते तिथं पायाही पडायला, त्याच्यामुळं ती गेली तिकडं.
हा हा. जरा कान कान धरा, कान धरा, कान धरा, धरा. तू धर इथं, तू धर असं. हा, तिथं धर, तिथं धर. ए तिथं धर, तू धर तिथं, तू धर तिथं. हा, धर तिथं कान. हा, तू धर इथं, तू धर इथं.
आणि पूजा, पांडू, सोमा, प्रियंका ही सगळी आली रानात.
हा, चाव म्याव चाव म्याव चाव म्याव.
ही जाणार होती पण यांना बळच थांबून घेतलं. काल म्हणलं एक तर आहे ना किती दिवस झालं तुम्ही आला नाही, तिथं मुक्कामाला थांबला नाही, तर थांबा म्हणून यांना ना थांबून घेतलं.
अ, गुड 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 गुड
म्हणजे तात्या थांबणार होता पण भावड्या जाणार होता, भावड्याला मी जाऊन दिलं नाही, भावड्या मग थांबला.
झालं झालं झालं.
आणि आता बघा ह्या टायमिंगला ना सगळी गेले तर इकडं खाली जिथं आपल्या रानात पाणी साठलं ना तिथं शूट करण्यासाठी गेलेत खाली.
चाव म्याव.
पूजा, प्रियंका, भावड्या, तात्या, भैया सगळीच गेले. तर माझं पिल्लू पण आहे बघा.
आता असं, हा, असं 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 ठेवा. हे बघ, इथं ठेव.
आणि ती बसली त्याच्यात लपून, <laughs> एकटीच बसली त्याच्या तिकडं.
ए ए, ए, असं की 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 पिवड्या हे बरं ठेव आपलं आपलं असं असं. हा, असं ठेव, ठेव इथं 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 ठेव माझ्या जेव, माझ्या इथं.
आणि दुर्गा आणि पिवळ्या इथंच थांबलेत, कारण खाली चिखल आणि पाणी सगळं, त्याच्यामुळे लेकरांना काही नेलं नाही बघा.
हा हा, ठेव ते बी हात, ते बी हात ठेव.
राधिका गेली त्यांच्या बरोबर आणि मी बनवते स्वयंपाक.
हा,
तर चपात्या झाल्या, भाकरी झाल्या आणि आता दाजींनी जाऊन चिकन आणलेलं आहे मस्त असं.
असं ठेव की असं.
तर आता चिकनची भाजी बनवायची आहे मला.
ए इथं ए, उठ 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 पिवड्या उठ.
मासं खाऊन गेलेत बघा सगळी, कारण आता बराच टाइम झालेला आहे. सकाळ सकाळ मासं खाल्लं आणि आता चिकन बनवायचं आहे मस्त असं. तर माझ्या हातचं मासं तर पानतात्याला आवडते, भावड्याला आवडते, सगळ्यांनाच आवडते तर मला माहिती आहे.
गद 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 गद.
त्याच्यामुळे दाजींनी मस्त असं मासं आणलेलं, मासं पण बनवलं आणि आता चिकन बनवायचंय बघा.
झालं.
हे गेले तिकडं, तवर म्हणलं चिकन बनवून ठेवावं म्हणजे आल्यावर ते खात्याने खाऊन गेले ती.
ए उठ उठ म्हणा, उठ उठ. पिऊ पिऊ म्हण, पिऊ पिऊ म्हण.
पण तवर शूटिंग हे करस तर भुका लागते ना अजून, म्हणून म्हणलं दुपारचं जेवण चिकन बनवावं.
ए पिऊ उठ उठ म्हणा, पिऊ उठ.
चाललाय माझा स्वयंपाक आणि ह्यांचं चाललंय खेळणं.
झोप झोपली.
मला असं वाटतंय की मी ह्यांच्याकडे जावं आणि यांचं कसं शूट चाललंय ते तुम्हाला पण दाखवावा थोडंसं. त्याच्यामुळे मी ना आता काय करते, भाजी फोडणीला टाकते आणि यांच्याकडे जाऊन येते, तिथलं व्हिडिओ तुम्हाला दाखवते कसं चाललंय त्यांचं काय ते.
कोण आहे बचा? जाऊ दे, ती नाही खेळत. जाऊ दे, मरू दे, आपण दोघंच खेळू.
तर भारी वाटते बघा, नाहीतर आहे ना आम्ही दोघंच असायचो दोघंच असायचो, काहीच करमत नसायचं.
हा म्हण पिऊ.
दाजी त्यांच्या मोबाईलमध्ये व्यस्त, मी माझ्या मोबाईलमध्ये टी व्ही बघत आपलं काम आवरून.
अरे पण
नाहीतर दाजी जायचं गावात, मी एकटीच बसायची. पण कालपासनं घर गच्च भरलेलं एवढ्या आठ दिवसात. तसं पण आम्ही गावातच होतो दोघं पण, देवासाठी नवरात्री होत्या ना, त्याच्यामुळं रोज गावातच होतो. पण आता कालपासनं घर गच्च भरले, भारी वाटतं.
ए ए ए
हे गेल्यावरती परत करमायचं नाही.
ए कुठे गेली रे ही?
<laughs> चाललाय मामा भाच्यांचा खेळ इकडं. मी बघते आता भाजी टाकते आणि जाते यांच्याकडं खाली. तिकडे बघा लांब खाली गेलेत. चिखलाचं काय चाललंय त्यांचं शूटिंग चालली या.
Thank you thank you sir.
तर चला इथं राडा बघितलं का असंच पडला या सगळा. मांस खा खाऊन ठेवलेलं तसंच आहे या, उचललं पण नव्हतं. इकडं मी असं मस्त असं लसूण खोबरं फुटाणं बारीक करून घेतलंय. पण दाजींनी हे मसाला आणलाय, कुठे व हे मसाला आणलाय बघा. मला म्हणते तर हे मटेरियल काय टाकू नको, फक्त हे मसाला टाक. आणि आपला आईसाहेब मसाला तर आहेच, पण हे टाक म्हणते तर. आणि चिकन हे तर बघा हळद मीठ लावून ठेवलं या. आता स्वयंपाकाचा राडा हे आहे बरं का, हळद मीठ लावून ठेवलं. याला आता टाकायचं फोडणीला. इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं मी, म्हणलं आता कांदा चिरून टाकाव फोडणीला आणि मग जावं तिकडं. तर चला घेते फोडणीला टाकून.
जास्त आहे.
काय काय चाललंय काय तुमचं?
हा असं ताकद कुठे ती आहे का?
हा काय ताकद जास्त आहे कोणाची?
हा
दुर्गाची जास्त आहे काय? पिवड्याला नाही ताकद.
दुर्गाची दुर्गाची पिवड्याला नाही आहे का?
पिऊ झोपी गेली पिवड्या, पिऊ झोपी गेली.
यो ताकद झोपी गेली झोपी गेली. ओ
<laughs> चला असं ते ह्यांचा चाललाय खेळ.
निघाला घालती गप जाऊ झोपू दे.
आणि इकडे बघा लय लांब आहे, ही दिसतेत का इथून दिसतेत का बघा,
काय इथं काय झालं भाऊ झाला
बघा दिसली दिसली हायत हायत एकदम विहिरीकडे खालच्यात आले तिथं नाल्यातल्या.
बघ. या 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 या.
चाललंय त्यांचं. जाते मी त्यांच्याकडे भाजी फोडणीला टाकून.
आ?
आता मी एकटीच चालली होती तिकडं खाली. काय तुझं काय <laughs> नाचती वय. मी एकटीच चालली होती खाली आणि या दोघी पण निघालेत बघा आता माझ्या बरोबर. हे काय पिवड्या, हे काय माहितीये का तुला? काय आहे ही? आ काय आहे ती? काय आहे नाव काय त्याचं? सीफीचे. <laughs> हा तिकडे तिकडे चला चला चला. दिसली हिला बघा, ती दिसली तिकडे आहे ती. चला इकडे आलोय आता. ह्या दोघी जण पाणी बघू बघू जाम झाले. तिकडे ही सांगते इकडे एक पाणी तिकडे एक पाणी, इकडे चाललंय ह्यांचं शूटिंग. मी काय आता तिकडे जात नाही. ह्या दोघी बसत्या ना तिकडं,
पोरांना घेऊन इकडे उभा राहा बरं ताई तू.
तिकडे यायचंय, इकडून घ्यायचंय काय? हे खो खो खी एवढ्या पाण्यात चालायला हात द्या की म्हणती या. ऐ तुमचं काय? कुठं पाणी या दुर्गा पिवड्या, कुठं पाणी या अजून? <laughs> इकडं पाणी तिकडं. ओय बस फसून हो की इकडं चालल्यात आणि इकडं चालल्यात. बघितलं का
ए, लय लांब नको उभा राहायला, जवळ जवळ ती कॅमेरावाल्याला बी कळलं पाहिजे.
<laughs> कॅमेरावाला मधी लय लांब जाऊ नका. ए थांब ए दुर्गा, चिखल आहे. थांब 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 थांब, मी घेऊन जाते ह्या दोघींना आता. <laughs> रान आपलं सगळं पाणी पाणी आता आटत आलंय, बरंच पाणी कमी झालं या. थांब दुर्गा, थांब पिवड्या.
या चला.
पोरं नाही.
आता हे ह्याच्यातनं राडीत ना ओ शेवाळ्या झाल्या ते
ए ताय पडशी बिडशी लाव.
बाई आ बया आलो नाही अजून थांब.
सर
तू काय पाणी काढून देतो काय बाजूला?
चांगलं गवत आलंय जनावर आता.
तू काय मला माहिती आहे पण.
तो ती बघ
तिला अशी कुचलून पाडायला लागते, मला पाडलं हे
हा हा आता ये.
बघितलं का ह्यांचं कसं
हे करते.
आता काय तीन वाजता येणार आहे.
चाललंय या? हा झाली शूटिंग झाली सगळी, सगळी कपडे भरवलं रे.
नको बाई, आधीच कसं यायला लागली.
कसले कपडे माझ्या ड्रेसची कसली अवस्था केली यांनी
कधी आंघोळ करून असं झालं, मला लई चिडचिड होती घाण.
हो बांधा बांधा येतो मी आता.
बघितलं का?
आता ग
हा
जेमतेतनं निघतोय भिगवण
बाया अवघड झालं.
बघितलं का?
जेमती पासून
ड्रेस
हा
आलो की घरी कपडे बदलतो आणि येतो.
बाई वाळती माझा ड्रेस तुमचा डबा काढला आणि हे घातला,
कसला ड्रेस भरवला तर.
हा बा
मला माहित होत
अग तुला ती सैल होत होता म्हणून तुला हे घातलं.
बर बर जमतंय झालं.
सगळं झालं असतं, लय ढिल्ला होत होता.
मगाशी मला म्हणते वडणी भरली ही भरली कस काय होत आहे, म्हणलं निघन की भरती भरली तर.
कधी काढून असं झालंय, घाण वाटायला लागलं.
पण इतका हसायला आलं ना मला आई शपथ,
हॅलो,
अहो झेपाना,
बळबळ मी हसणं आवरलंय.
दोन फोन आलत.
राधिका राधिका होय
हे झेपाना मला वडते तरी मलाच
ते फोटो काढायचं, थोडं शूटिंग
राधिका मी
उचलते
करायचं
लय बळबळ हसू
खाली.
कोणाचं ते अकरा नंबर ते दुसरे ते कस्टमरच इथं.
आवरलंय माहितीये का? हा इतकं हसायला येत होत ना, इतका भारी कॉमेडी व्हिडिओ बनवलाय ना ह्यांनी भांडणाचा, लय एकच नंबर.
हा हा रील्स काढायचे आपल्याला. हा ते करायचं करायचं. एक असतं आणि हा दोन आलतं तसं उचललं मी.
बावड्याचं लय हसायला यायचं, ही
भाऊजी पण हसायचं बरं का, बळच
काय नाव काय म्हणले
हसत हसत बोलत होता तू काय काय शब्द बर का.
मी पण लय
सांगितलं बरं का, एकाचं काय चप्पलचं फोटो
हो की
हसले परत.
वगैरे काहीतरी
याची पण पॅन्ट बघितलं का?
हसतय ती पांड्या हसतय या
आणि एकाचं दुसरं काहीतरी करतो दोघांना पण फोन
हा आ,
त्याकडे बघून,
करून
तू पण हसत होता.
त्याच्याकडे बघून हसू यायचं.
मला सांगा राव, फोन करायचा
भाऊजी लय हसतात मध्ये.
दादा.
यांनी आलं मध्येच.
आम्हाला वाटलं आता बंदच करतात म्हणून मी पण हसले, हसा आवराना एक सरळ चालू ठेवलं. मला म्हणतात
मग तुला एक हातात सहज चल की असंच धरलं की उचलून चालवलं, तिथं लय हसायला आलं मला.
हा घरी गेला करा. हा आता
आणि परत तिलाच म्हणतो मला तू
ताई
हा नाही नाही
सोड,
ओ ताई
बांधव आणून ठेवून मला तसं.
मला तू सोड, मी याकडे
ते हे करायचं मला
ओके पाडची नाही अजून पाण्यात.
शूटिंग करायचं, करायचं हे ते असं
म्हणलं दाजी येतात काय ग भांडणं मिटवायला, पण दाजी तिकडे गेले.
माझं वजच नाही, काहीच वजन नाही.
नाही, ह्यांनी मला सांगितलं इकडे इकडे.
तुम्ही इथं येऊन म्हणलं असतं ना अरे गप बसा जाऊ दे असं
मला काय माहिती,
हा
तसं, मग शेजारी जेव्हा या संध्याकाळ बोकड कापतो बरं का. अहो मी
तू म्हणला नाही मग या म्हणलं असत.
मी म्हणलं दाजी आले बरं झालं आता.
नाही नाही मध्ये आता मग उलट त्यांना म्हणलं साईडला व्हा.
तर मिटवायच्याच योग आलं तर दाजीने लास्ट मिटवलं असतं.
हा
म्हणलं असतं अरे ही बरी तिला का तुझ्यापेक्षा भावापेक्षा, या
मग आधी ते ठरलं असतं तर मग आलं असतं.
शेजारी शेजारी आलं मिटवायला, शेजारी मिटवायला.
संध्याकाळ तिकडे. हा चला सात बारा नाव करतो तुमच्या.
लय काही शेजारी पाजारी म्हणले असताना इथं कुणाची तर भांडणं चालल्या तर वाघाची चावला दे ना अमकन धमकन लय कालवा चालला इकडं.
काल
किती मोठ्याने बोलत होते दोघ जण.
हा ज्याने समजलं ते, हा ज्यांना समजलं ती म्हणली असताना आले ती म्हणले यांचं चाललं असन, पण नाही ती म्हणली असताना पिटली कुणाची तरी भांडणं.
इकडे इकडे आवाज इकडे इकडे गेलाच राव त्याला. नाही पांडू पांडू त्याच्या सारखा ओरडत राहायचं ह्या रस्त्याने पहिला.
हा
ह्या रस्त्याने रस्ते इकडेच असायचा खाली त्या
पण
ते सारखं ओरडलाय.
झाडाखाली, त्या झाडाखाली बसायचा.
पोरींच आहे सगळे कपडे
तू का मला
कोणाचं?
खराब अंग खराब झालं.
धरलं लास्टला?
मी कुठं धरलं? तुम्हीच मला धरलं, मी नाही धरलं.
झालं चला घरी कोण आहे या?
तुम्हीच मला धरलं, मी नाही धरलं.
कोणच नाही. चला
तुम्हीच आलता माझ्या.
चला चला करू.
चला झाला बघा ह्यांचा व्हिडिओ झाला, उशीर झाला.
पण एक
अरे हिला हिला पाडलं का खाली, ही पडली का? दुर्गा लागली रडायला, तिला गप बसवलं.
ते लगेच रडते हात कोणी लावल्या.
म्हणलं बाबू मुदाम चालले, मुदाम शूटिंग चालली आपली, मग गप बसली.
करायचं
थोडं अंगाला कोणी झटलं तरी लगेच माझ्या मांडीवर बसते, वरायची ढकालती येऊन देत नाही.
हिचं काय ना, ही गप बसली. तो दुर्गा गेली त्यांच्या बरोबर. चला आता
आता मगाशी तर ह्यांनी त्या रेंदात उतरलं होतं, म्हणलं म्हणलं मध्येच करायचं बरंच ना, कसं तरी केलं.
चला बावड्या, काट येतो तिकडं. चप्पल तिकडं सोडली त्याने, बघितलं का?
हं.
या रेंद्यात गेलेली. हो की नाही डबा बाबू, आपल्याला डबा पाहिजे ते परत.
तिकडे गेलत आल्या आल्या, तिकडे गेलत आल्या आल्या बरंच भाऊजींनी हाका मारून तिथंच घ्यायचं म्हणत होतं.
त्या तर दोघी काहीच बोलल्या नाही त्या.
लय लांब झालं ती.
तुमचं चाललंय का
<laughs>
आणि मी म्हणतोय आता बोलत्यान मग बोलत्यान.
बोलायला?
मी उलट हिला बोलण्यासाठी थोडं हे केलं.
तुमचा शब्द बंद नाही.
मुख खावी म्हणलं कसं नवऱ्याला घालते अंगावर म्हणलं, आत ना आत म्हणलं बोलन काय.
अरे ही ही खोरं घेऊन थोडं बांधव आला की तू ओय आला अंगावर, लय मोठ्या मोठ्याने वरडायचा.
मी म्हणते भाऊजींना गप्प बसा, तुम्हीच बोलताय. मग गप्प बसले.
चला ए तिला घे ग पूजा आता.
थांबाय.
हा तोक्तीवर. चला आम्ही चाललो आता घरी. चालली ह्यांची शूटिंग. बाबू ये आता मम्मी बरोबर. हा
आता दुसरी शूटिंग लावायची.
हा ए तिला बघ की, तो पप्पा आहेत की, पप्पा आहेत. चला जाते, माझी भाजी राहिली करायची घरी, भूक लागली आता.
भया ताई सगळी भर, मला आंघोळ करावं लागन आता. गार पाणी गार.
आपण का नाही खाल्लं प्रियंका?
मी तर काहीच नाही खाल्लं, चहा तर दोनच बिस्किट, तीन बिस्किट खाल्ल्यात फक्त.
चहा बिस्किट खाल्लंय प्रियंकाने आणि मी. पूजा मी प्रियंका आम्ही तिघी जण राहिलोय जेवायचं.
बारा एक वाजले का? मला तर
काय माहिती तो की कुत्री किती लांब गेली निम्या पाण्यात.
तिथं काटडी पाहिजे नव्हती, फक्त शेवाळे.
आता ह्याच्यात आहे ना कधी वापसा यायचा आणि कधी गहू पेरायचा. हो खो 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 हो डब्यासहित तिला उचलली या.
मला आता दोनच पाणीच बघा किती आहे.
तात्या रील्स बनवायला गाणी बघतोय.
लय आता लय वल्ल झालंय.
भाऊ माझा पाठी राखा माझी प्रेमाळू माऊली.
पॅन्ट इथून तिथून कमरापर्यंत भिजली माझी, खालीच पडलं तर बसायला.
<laughs> आता हो खो ही काय आहे, काय आहे ही, ही काय आहे तात्या? हो
मासा.
मासा तसला असतोय मासा.
अहो हे पसरत असं असं यांना.
अयो शेवाळ्यात रे ह्याच्यात. नको बाबा. चला चला बास झालं. चला पिवड्या चला, झाली शूटिंग झाली.
चलो डबडं मी कशाला घेतलं काकाने आणलं.
आणि महत्वाचं सांगायचं राहिलं, काल प्रिय प्रियंकाचा नव्हता, पूजाचा वाढदिवस होता. Happy birthday Pooja, happy birthday,
संपला. आणि सगळ्यांना thank you म्हणायचं राहिलं बघा सगळ्यांनी.
thank you. आता ही येणला या पहिल्यांदा परत सुरुवात करू व्हिडिओची, त्याच्यात म्हण thank you सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल.
हा
आणि रात्री आम्ही केक कापला, मस्त असा बर्थडे केला.
आणि मस्तपैकी केक आणला भाऊजींना.
लाईट नव्हती, आम्ही एल सी लाईट लावून हे केले.
पुढच्या व्हिडिओ मध्ये बोलती चला.
हा चला आता पण बोला असं ते thank you मनापासून धन्यवाद, आभार.
म्हणली thank you सगळ्यांना.
सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, भरभरून प्रेम दिला, आशीर्वाद दिला.
इंस्टाला पण लय केलं, पण जेवढ्यांना जेवढ्यांना हे वाटलं तेवढ्यांना मी thank you म्हणले.
व्हॉट्सअपला पण आल्या, युट्यूबला पण आल्या. इकडं बाबू इकडून चला.
व्हॉट्सअपला पण लय जणांनी केलं.
सगळं कशी रांग लागली बघितलं का इथून तिथून. चला <laughs> चला व्हिडिओला करते इथं चेन आणि घरी जाऊन भाजी बनवून घेते आणि ह्यांना परत जेवायला घालते, कारण हे वरडून वरडून भांडणं करू नये ना, <laughs> खाल्लेलं जिरलं असं ना, आता भुका लागते ना ह्यांना.
थोड्या वेळाने करमणार.
मला लय भूक लागली.
मला पण लागली, आपण काहीच नाही खाल्लं ना त्याच्यामुळं.
हा, असू दे, आता गेल्यावर खाऊ आपण. चला.